नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आहोत बांधकाम कल्याण कार्यालयाअंतर्गत चालू असलेली बिल्डिंग बांधकामकारांसाठीची जी योजना आहे, त्या योजनेमध्ये जे बांधकाम कामगार असतात त्यांना काही साहित्य मिळतं. त्यांनी रीतसर रजिस्टर केलेलं असतं आणि रजिस्टर केल्यानंतर त्यांना कामावर वापरण्यासाठी जे साहित्य मिळत असतं त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. संबंधित या ऑफिसमधली जी व्यक्ती आहे त्यांना आपण विचारणार आहोत की याच्यामध्ये काय काय सामान असतो आणि तो कसा कसा वापरला जातो. नमस्कार, नाव काय सर आपलं?
सय्यद इरफान अली.
इरफान भाई, आपल्याला सांगता येईल का याच्यामध्ये किती आयटम आहेत आणि ते काय काय आहेत?
तर 14 आयटम आहे सर याच्यात. एक सेफ्टी बेल्ट आहे, हेल्मेट आहे, जॅकेट आहे, बॅग आहे आणि मच्छरदानी आहे, बॉटल आहे पाण्याची, चटई आहे आणि बूट आहे सेफ्टीचे आणि टॉर्च आहे, सोलर टॉर्च आहे. असे 14 आयटम आहे सर त्याच्यात. हँड ग्लोव्ज आहे.
टोटल 14 आयटम आहेत. हा हेल्मेट आहे. संबंधित जी स्कीम आहे त्या बांधकामगारांसाठी त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फॅसिलिटी असतात. त्याच्यामध्ये महत्त्वाची जी फॅसिलिटी आहे ती आहे ॲक्सिडंट. जर बांधकाम कामगाराचा जर ॲक्सिडंट झाला, इन केस त्याच्या डोक्याला मार लागला किंवा एनिवे काही काही मोठी इंजुरी झाली तर त्याला मला वाटतं 2 लाखाचा क्लेम आहे, बरोबर आहे?
हां,
आणि 2000 रुपये पेन्शन जी 5 वर्षासाठी आहे. मात्र माझं सर्व कामगारांना जे बघतायत त्यांना एक सांगण्याचं मुख्य कारण हे की जर तुम्ही हा हेल्मेट वापरलेला नसेल, हा हेल्मेट न वापरता जर ॲक्सिडेंट झाला असेल तर तुम्हाला क्लेम मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही जी इथून पेटी घेऊन जातात तर हा सामान घरात ठेवण्यासाठी नाही आहे, तर हा सामान वापरण्यासाठी आहे. जर तुम्ही बांधकाम काम करत असताना किंवा अन्य कुठलंही काम करत असताना जर तुमच्या डोक्यामध्ये हेल्मेट असेल तरच तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल, त्याचा फायदा होईल, बरोबर आहे का?
बरोबर आहे. आणि सेफ्टी बेल्ट पण आहे वरती काम करण्यासाठी.
आणि यासोबतच जर तुम्ही एखाद्या हाईटवर काम करत आहात आणि त्या काम करत असताना तुम्ही हा सेफ्टी बेल्ट आहे, अतिशय इम्पॉर्टंट चांगल्या क्वालिटीचा हा सेफ्टी बेल्ट आहे, हा वापरणं बंधनकारक आहे. मित्रांनो, ही जी सरकार जे खर्च करते आणि जी क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला देते आणि जर तुम्ही ते क्वालिटी प्रोडक्ट जर वापरत नसाल आणि फक्त घरामध्ये ठेवत असाल तर तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळणार नाही. मी परत परत सांगतोय, तुम्हाला हा जो सामान दिलेला आहे तो वापरण्यासाठीच आहे. हा सेफ्टी बेल्ट आहे, उंचावर काम करत असताना हा वापरणं बंधनकारक आहे. जर तुम्ही हा वापरत असाल आणि इन केस ॲक्सिडेंट झाला तरच तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला मला वाटतं बेनिफिट मिळणार नाही, बरोबर आहे.
नाही, बरोबर, राईट.
यासोबतच या ठिकाणी एक जॉकेट आहे.
जॉकेट जे आहे हा ऑरेंज जरी दिसत असला तर मला वाटतं याच्यामध्ये एक रेडियम टाईप असतं, म्हणजे अंधारात देखील तुम्ही कोणीतरी तिथं आहे, कोणीतरी काम करतंय ते दिसण्यासाठी हा एक स्पेशल कापड वापरलेला असतो.
हां, नाईटला चमकतं लोक.
कुठला क्वालिटी असेल हे?
हे मच्छरदानीचे ते हे नेटचे कापड आहे सर ते.
नेटचा कापड आहे आणि हा याच्यासाठी आहे की अंधार जर असेल किंवा इन केस लांबची व्यक्ती असेल तर ती दिसायला पाहिजे, त्यासाठी हे जॉकेट असतं. हे वापरणं अतिशय गरजेचं आहे.
आणि सेफ्टीचे
त्याचनंतर हा शूज आहे, अतिशय इम्पॉर्टंट शूज आहे. या सेफ्टी शूजमध्ये फ्रंटला स्टीलची वाटकी असते, लोखंडी वाटी असते, म्हणजे जेणेकरून पायावर जर काही जड वस्तू जर पडली तर मोठी इंजुरी होणार नाही, यासाठी हा सेफ्टी बूट आहे.
लोखंडी
आणि हा खरंच फक्त वापरण्यासाठीच आहे, घरात ठेवण्यासाठी नाही. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःची काळजी याच्यासाठी की तुमच्यावर तुमची पूर्ण फॅमिली अवलंबून आहे, त्यासाठी हा एक सेफ्टी बूट आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. त्यानंतर असतो टिफिन. काम करत असताना भूक लागणारच आहे आणि त्यासाठी एक चांगला मजबूत असा टिफिन आहे. त्याच्यानंतर
बॅग आहे सर.
ही बॅग आहे. बऱ्यापैकी याच्यामध्ये आपले जो रोजचा ड्रेस असेल तो ठेवता येतो, त्याच्यानंतर टिफिन ठेवता येतो, त्याच्यानंतर वॉटर बॅग ठेवता येते. ही वॉटर बॅग आहे, पाणी गरजेचंच असतं, त्यासाठी एक चांगल्या क्वालिटीची वॉटर बॅग देखील आहे.
सोलर टॉर्च आहे.
त्यानंतर ही सोलर टॉर्च आहे, अतिशय चांगल्या क्वालिटीची. सोलरवर जर एक वेळेस चार्ज केली तर मला वाटतं रात्रभर पुरेल, 2 दिवस पुरेल असं आपल्याला माहिती मिळालेली आहे.
आरामात आराम.
चांगल्या क्वालिटीची हा एक सोलर टॉर्च आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी डे नाईट असतं किंवा तुम्ही अशा ठिकाणी काम करत असतात ज्या ठिकाणी लाईटाची व्यवस्था नसते, म्हणून तुम्हाला बॅटरी देखील आहे. आणि मच्छरांपासून सुरक्षा मिळावी यासाठी तुम्हाला या ठिकाणी मच्छरदाणी देण्यात आलेली आहे. ही नक्कीच वापरायलाच पाहिजे, चांगल्या क्वालिटीची आहे. खाली जर तुम्ही झोपत असाल तर विंचूचा किंवा सरपटणाला तत्सम प्राण्यांचा त्रास होऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला एक चांगल्या क्वालिटीची मोठ्या साईजची चटई देखील याच्यामध्ये आहे. जे आपण 14 ॲटम बघितले त्यामध्ये चटई देखील आहे. हँड ग्लोव्ज आहेत चांगल्या क्वालिटीचे. त्यानंतर मास्क पण याच्यामध्येच आहे ना, मास्क आहे, धुळीपासून तुमचं संरक्षण करू शकतो. आणि एअरबॅग असतात वाटतं, या ठिकाणी एअर प्लग आहेत जे ध्वनिकंपनापासून सुरक्षित मिळायला पाहिजे आपल्याला, कारण बऱ्यापैकी साईटवर गोंगाट असतो आणि तुमचे कान देखील शाबूत राहायला पाहिजे.
एअर
तुमचं सेक्युरिटीसाठी लागणारं पूर्ण किट या ठिकाणी तुम्हाला मिळतंय आणि तेही अक्षरशः मोफत. म्हणजे याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं असतं, जे तुम्ही मोबाईलने देखील करू शकतात किंवा जळगावमध्ये आंबेडकर मार्केटमध्ये जे ऑफिस आहे कामगार कल्याणचं त्या ठिकाणी देखील तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं आणि त्याला कुठलेही पैसे लागत नाही, कुठलाही चार्ज लागत नाही. कारण बऱ्यापैकी आपल्याला असं देखील ऐकायला मिळतं की काही लोक पैसे घेऊन हे काम करून देतात, तर तसं काही करू नका. तुम्ही स्वतः जर या ठिकाणी गेलात तर तुम्हाला कुठलाही चार्ज लागणार नाही. नाममात्र 1 रुपया दराने तुम्हाला हा जवळपास जर याचं कॅल्क्युलेशन केलं तर 8 ते 10 हजार रुपयाचा हा पूर्ण सामान आहे जो तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की फक्त हा सामानच नाही आहे, या सामानासोबत ज्या स्कीम आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी तुम्ही पेटी बघितली, जी कॉस्टच आज फक्त 8 ते 10 हजार रुपये आहे आणि ही सामान आहे शेवटी, हा आज घेतला उद्या खराब होण्याचे चान्सेस आहेत. मात्र सर्वात महत्त्वाचं हे की याच्यासाठी ज्या स्कीम आहेत त्या मी तुम्हाला सांगू इच्छितो. काही मोजक्या स्कीम सांगतो. जर जो उमेदवार आहे, जो कार्डधारक आहे, ज्याने हे कार्ड बनवलं आहे, तर त्याच्या स्वतःच्या लग्नासाठी किंवा त्याच्या मुलासाठी, पुरुष असेल तर त्याला 30,000 रुपये मिळतील त्याच्या स्वतःच्या लग्नासाठी, किंवा उमेदवार लेडीज असेल तर तिला 51,000 रुपये मिळतील, किंवा पुरुष असेल आणि त्याच्या मुलीचं लग्न असेल तर तिला 51,000 रुपये मिळतील. एवढंच नाही तर डिलेवरीसाठी देखील, म्हणजे जर नॉर्मल जर डिलेवरी झाली तर 20,000 रुपये मिळतील आणि सिझरिंग झालं तर 30,000 रुपये मिळतील. सर्वात महत्त्वाचं, आता एवढ्या सर्व जर स्कीम अवेलेबल असेल, एवढं गव्हर्नमेंट आपल्यासाठी खर्च करत असेल, कामगारांच्या सिक्युरिटीसाठी, आरोग्यासाठी, शैक्षणिकासाठी जर गव्हर्नमेंट एवढं लक्ष देत असेल तर त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे नाव नोंदणी करून घेणं. आणि नाव नोंदणी करण्यासाठी बांधकाम कामगार कल्याण ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्ही नोंदणी करू शकता, त्याला कुठलाही चार्ज लागत नाही. यासाठी तुम्हाला फक्त आवश्यक असतं की 3 महिन्याचं बांधकाम मजुराचं किंवा तुम्ही जे काही काम करत असाल बिल्डिंग बांधकाम रिलेटेड, त्या संबंधित गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरकडून तुम्हाला एक सर्टिफिकेट हवं असतं की माझ्याकडे संबंधित व्यक्तीने 3 महिन्यापर्यंत किंवा 90 दिवसापेक्षा जास्त काम केलेलं आहे, असं ते सर्टिफिकेट अवेलेबल होऊन जात असतं. ते अतिशय आवश्यक आहे. ते जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करता येणार नाही. सर्वात महत्त्वाचं की ही जी नोंदणी आहे ही 1 वर्षासाठी ग्राह्य धरली जाते आणि पुढच्या वर्षी तुम्हाला परत त्याच साईटवर जाऊन रिन्युअल करायचं असतं. रिन्युअल करताना देखील सम डॉक्युमेंट्स आणि परत तशाच पद्धतीचं तुम्हाला सर्टिफिकेट त्या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे.